D J D J Omkar Omkar S T S T.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमच्या तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण special sister birthday status create करणार आहोत. जसं की तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितलाच असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवता असेल तुमच्या सिस्टरचा, तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू, तेव्हाच तुम्हाला असा व्हिडिओ बनवता येईल. आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही मी त्या व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टेलिग्रामचं नाव तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, लगेच जॉईन व्हा. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील किंवा पर्सनली माझ्याशी काही बोलायचं असेल किंवा तुमचे काही क्वेश्चन असतील ते पण तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती विचारू शकता. लिंक आहे इंस्टाची डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, लगेच फॉलो करा आणि त्यावरती मेसेज पण करू शकता. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. त्यासमोरील जी घंटा येईल तिला तोडाफोडा काही करा, पण चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब झालं पाहिजे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या अकाउंटवरती क्लिक करायचा, नऊ पॉईंट सोळाचा आपण स्क्रीनमधला रिसोर्स सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ टेक्स्ट पी एन जी मिळेल, ती टेक्स्ट पी एन जी add करून घ्यायची. सगळ्यात पहिले बघू शकता ही वाली पी एन जी ॲड केल्याच्या नंतर हिची लेंथ थोडीशी पुढे घ्यायची. त्यानंतर तुम्हाला इथं सगळ्यात पहिले ॲडिओ ॲड करायचा आहे. ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि ज्या पण फोल्डरमध्ये ॲडिओ आहे आपल्याला तो ॲडिओ इथनं ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मी सिम्पली ॲडिओ ॲड करून घेतो. ॲडिओ ॲड झालेला आहे. त्यानंतर आपल्याला बीटनुसार जे मॅच करायचं आहे तर आपण एकदा थोडंसं ऐकून घेऊया. आपल्याला पुढला पार्ट कट करायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता इथनं सुरुवात होती सॉंगला, तर आपल्याला इथून याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर इथं लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ ॲड करून टाकायचा. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर याला असं झूम करायचं आहे. ठीक आहे, आडवा करून घ्यायचा आहे आणि याला असं झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर इथं खाली तुम्हाला ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर याचा जो समोरील पार्ट आहे आपल्याला कट करून टाकायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, सॉरी व्हिडिओवरती क्लिक करून कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला असं झूम करून घ्यायचं आहे. ठीक आहे, कट करून घ्यायचं. त्यानंतर ह्या व्हिडिओला आपल्याला टेक्स्ट पेन्सिलला थोडंसं झूम करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे इथं झूम करून घ्यायचं आहे.
झूम केल्याच्यानंतर डबल मायनसचा ऑप्शन जे असेल इक्वल करून ओके करून टाकायचे. त्यानंतर करायचं काय, इथं तुम्हाला सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये जायचं, फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि इथं बघू शकता तुम्हाला वरली फोटो क्लिप जी आहे एवढी ठेवायची, परफेक्टपणे बघून घेऊ शकता तुम्ही, एवढी ठेवायची. ठीक आहे, त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर तुम्हाला इथे मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचे जे पण फोटो असतील तुमच्या सिस्टरचे ते फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे. मी सिम्पली इथनं काही फोटो ॲड करून घेतो, तुम्हाला तुमच्या सिस्टरचे फोटो ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, जवळपास तुम्हाला बा तेरा सेकंदापर्यंत फोटो ठे घ्यायचे. ठीक आहे, बरोबर का, तेरा सेकंदापर्यंत फोटो घ्यायचे. त्यानंतर करायचं काय, इथं आपल्याला एक नंबरच्या फोटोमध्ये यायचं. फोटोमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं क्लिक ग्राफिक्सवरती जायचं. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्यानंतर हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला कॉल बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधनं डाउनलोड करून घ्यायचा आणि यामध्ये ॲड करायचा आहे. ते तुम्हाला ॲड करायचं माहीत नसेल तर तुम्हाला खाली Call Me D J effect कसा ॲड करायचा तो व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी सांगितलेला आहे. ठीक आहे, कारण की Call Me D J हा इफेक्ट पण आपण बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधनंच ॲड केलेला आहे. तर सिम्पली आपल्याला यावरती क्लिक करायचं आणि यामधला एक नंबरचा इफेक्ट सगळ्या फोटोवरती ॲड करायचा आहे, फक्त आणि फक्त एकच नंबरचा. ठीक आहे, बघू शकता एक नंबरचा इफेक्ट जो आहे सगळ्या फोटोवरती ॲड करायचा आहे. आणि Call Me D J video बघा, तुम्हाला जर माहीत नसेल हा इफेक्ट कसा ॲड करायचा काइनमास्टरमध्ये, तर तुम्ही Call Me D J effect कसा ॲड करायचा तो व्हिडिओ बघा, तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मी सगळे इफेक्ट ॲड करून घेतो आता. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर मी सगळ्या फोटोवरती इफेक्ट ॲड केलेला आहे. त्यानंतर करायचं काय, आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर इथं आपल्याला परत काइनमास्टरच्या होमपेजवरती ते प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इथं नऊ पॉईंट सोळाचा रेशिओ सिलेक्ट करायचा आहे. रेशिओ सिलेक्ट करायच्या नंतर इथे एडिटिंगवरती यायचं आहे, सॉरी सेटिंगच्या ऑप्शनवरती येऊन एडिटिंगमध्ये यायचं आहे आणि वरली जी फोटो क्लिप आहे तुम्हाला बघू शकता दोनवरती ठेवायची, वरली जी ड्युरेशन आहे बघू शकता दोन नंबरवरती ठेवायची. अशा प्रकारे फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचा, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथनं जे फोटो आहे तुमचे ते फोटो ॲड करून घ्यायचे तुमच्या सिस्टरचे. बघू शकता अशा प्रकारे मी जे फोटो ॲड जेवढे असतील तेवढे फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ॲड केल्याच्या नंतर हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा. ठीक आहे, तर बघू शकता मी एक्सपोर्ट केलेला आहे, तर मी करत नाही, तुम्हाला अशा प्रकारे हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. परत बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर परत आपल्याला काइनमास्टरच्या होमपेजवरती यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, नऊ पॉईंट सोळाचा रेशो सिलेक्ट करायचा आहे, एडिटिंगमध्ये जायचं आहे आणि सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथं बघू शकता एडिटिंगवरती येऊन याची पूर्ण क्लिप यावेळेस कमी करून टाकायची, फोटो ड्युरेशन, फोटो क्लिप्स आणि okay full screen option select करायचा आहे, इथं ओके करायचं आहे आणि परत आपल्याला फोटो सिलेक्ट करून घ्यायची एकदा. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे जेवढे तुमच्याकडे फोटो असतील तुमच्या सिस्टरचे तेवढे सगळे फोटो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचे. तर मी सिम्पली काही फोटो ॲड करून घेतो. फोटो ॲड झालेले, त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं ओके करायचं आणि हा व्हिडिओ पण आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मी एक्सपोर्ट केलेला आहे, तर मी एक्सपोर्ट करत नाही, बॅक येऊन जातो. बॅक आल्याच्या नंतर आता आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता त्या व्हिडिओमध्ये जायचं आहे. परत आपल्याला जो व्हिडिओची आपली एडिटिंग चालू होती त्या व्हिडिओमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता आपले जे फोटो फास्ट होते इथनं इथं जो आपण एक नंबरला व्हिडिओ एक्सपोर्ट केला आत्ता काइनमास्टरमध्ये फोटोचा, तो व्हिडिओ आपल्याला इथनं सिलेक्ट करायचा आहे. इथं त्यासाठी आपल्याला इथं मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथनं त्या एक्सपोर्टच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला तो एक नंबरचा व्हिडिओ ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर तो तुम्हाला दोनदा ॲड करून घ्यावा लागेल, आपल्याला बीटनुसार मॅच करायचं आहे. ठीक आहे, तर आपण इथं बघून घेऊया थोडंसं आता. तर बघू शकता इथनं फास्ट होतं आहे. तर तुम्हाला जवळपास सहा व्हिडिओ, एक नंबरचा व्हिडिओ सोळा सोळा सेकंद दोन पॉईंटपर्यंत ठेवायचा. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, मीडियाच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे आणि आत्ता आपण जो लगेच एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ होता दोन नंबरचा, तो व्हिडिओ आपल्याला परत फोटोचा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपण परत ऐकून घेऊया. तर हा व्हिडिओ आपल्याला थ्री डॉटवर जाऊन अजून आता एक डुप्लिकेट करून घ्यायचा आहे. याची पण लेंथ थोडीशी पुढे गेली पाहिजे. तर बघू शकता आपल्याला इथं एकोणावीस पॉईंट तीनपर्यंत यायचं आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. त्यानंतर करायचं काय, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं आपल्याला एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे, जो तुमच्या सिस्टरचा असेल तो फोटो तुम्हाला इथनं एक सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिम्पली मी एक फोटो सिलेक्ट करून घेतो. तर तुम्ही एक फोटो सिलेक्ट करून घ्या. फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता याची जी लेंथ आहे ती तुम्हाला अशी पुढं सरकवायची आहे. या फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला बघू शकता या इफेक्टमध्ये यायचं आहे. या इफेक्ट तुम्हाला कॉल मी सॉरी गेट मोरवरती जाऊन हा इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. यामधला आपल्याला एक नंबरचा किंवा एक नंबरचा ॲड करायचा आहे. ठीक आहे, किंवा तुम्ही दोन नंबरचा पण ॲड करू शकता, जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही ॲड करू शकता. तर मी इथलं यामधला एक नंबरचा ॲड करतोय. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला पुढं सरकवायचं, थोडंसं याला ऐकून घ्यायचं थोडंसं बीटनुसार आणि याचा समोरील पार्ट इथनं आपल्याला कट करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे आपल्याला करायचं काय, परत इथं बघू शकता व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे. एक नंबरच्या याच्यावरती क्लिक करायचं आपल्याला, पी एन जीवरती, टेक्स्ट पी एन जीवरती क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक ई बीट स्कॅनमधनं हे तुम्हाला क्लिक ग्राफिक्स डाउनलोड करून घ्यायची. ठीक आहे, आणि यामधलं तुम्हाला बघू शकता पाच नंबरचा पाच नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे यामध्ये. ठीक आहे, आणि ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर इथं बघू शकता आपल्याला परत मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जे पण तुमचे फोटो असतील सिस्टरचे, इथं सेटिंगच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून याची जी फोटो क्लिप्स थोडीशी एक पॉईंट वाढवायची फक्त. ठीक आहे, पुढं सरकून घ्यायची आणि ओके करायचं आणि ते पुढले फोटो ॲड करून घ्यायचे जिथपर्यंत आपला साऊंड आहे तिथपर्यंत. ठीक आहे, तर मी जेवढे फोटो आहे ते परत ॲड करून घेतो, लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आपल्याला जिथपर्यंत ॲड आहे तिथपर्यंत. तर बघू शकता पूर्ण फोटो ॲड केलेले आहे. त्यानंतर आपल्याला फोटोमध्ये फोटोवरती क्लिक करायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि Call Me D J इफेक्टमध्ये येऊन आपल्याला चार नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, Call Me D J effect तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. तुम्हाला Call Me D J app कसा ॲड क क्लिक ग्राफिक्स कशी ॲड करायची ती माहीत नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की आपल्याला Call Me D J effect हा काइनमास्टरमध्ये कसा ॲड करायचा. तर मी सिम्पली हा इफेक्ट सर्व फोटोमध्ये ॲड करून घेतो आता.
यानंतर करायचं काय, आपल्या व्हिडिओचे एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं थोडंसं पुढं सरकवायचं आहे. ठीक आहे, जिथं आपला पहिला फोटो निघतो तिथे यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक पी एन जी मिळून जाईल. ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे. व्हिटनेटवाली पी एन जी आहे ती आपल्याला ॲड करून घ्यायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे या पी एन जीवरती क्लिक करायचं आहे आपल्याला, हिला असं झूम करायचं आहे आणि इथं खाली ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता ॲडजस्ट करायचं आहे. ॲडजस्ट करायच्या नंतर ओके करायचं आहे. लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक टेक्स्ट पी एन जी मिळेल, ती टेक्स्ट पी एन जी add करायची. अशा प्रकारे झूम करायचं नाही, तिला खाली ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे. व्हिडिओच्या एक नंबरला आल्याच्या नंतर लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक बॉर्डर पी एन जी मिळेल, ती बॉर्डर पी एन जी add करायची, फुल स्क्रीन करायची, कैची साईज ऑप्शन जाऊन आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर या दोन्ही पी एन जीची पण लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घ्यायची आहे. अशा प्रकारे बघू शकता जसे मी घेत आहे. त्यानंतर आपल्याला परत व्हिडिओच्या जिथनं आपले फोटो निघत आहे तिथे यायचं आहे, थोडंसं झूम करायचं आहे आणि परत लेअरमध्ये जाऊन मीडियममध्ये जायचं नाही तर तुम्हाला एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे, याला कैची साईज ऑप्शन जाऊन फुल टू स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो. तर बघू शकता आपला व्हिडिओ एकदम कडकपणे बनवून रेडी झालेला आहे. आता करायचं काय, तर शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.